शेतकरी मित्रांनो, मी vinod Sananse स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे कपाशी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे ती आहे मनी मेकर. मित्रांनो, मनी मेकरची जे व्हरायटी आहे, मनी मेकरचं जे वाण आहे, एवढं जबरदस्त आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि या मनी मेकरला एवढ्या पुढ्या पात्या आलेल्या आहे आणि एवढे बोंड या ठिकाणी लागून गेलेले आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती सर्व शेतकऱ्यापर्यंत या अशी माहिती पोहोचायला पाहिजे. तर चला, मी एकदा तुम्हाला हा माझ्या प्लॉटमधला जो मनी मेकर आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सर्व दाखवणार आहे. किती पुड्या आणि किती पात्या आणि किती फांद्या या ठिकाणी आलेल्या आहे आणि बोंड किती या ठिकाणी लागून गेलेले आहे. मित्रांनो, तुम्ही जर कपाशी बघितली तर तुम्ही अक्षरशः चक्रात पडून जासाल की ही मनी मेकर एवढा माल या कपाशीला कसा काय आला आहे, नेमकं काय नियोजन तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर चला, या ठिकाणी पूर्ण आपण कपाशी एकदा पाहून घेऊ आणि एक एक बोंड जे आहे मी तुम्हाला या ठिकाणी मोजून दाखवणार आहे. तर बघा, माझ्या प्लॉटमध्ये मी आता सध्या उभा आहे आणि ही जी मनी मेकर तुम्हाला या ठिकाणी दिसते, ह्या मनी मेकरच्या ज्या पुड्या आणि ज्या पात्या आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, बोंड या ठिकाणी पूर्ण पक्की होऊन गेलेले आहे. हे बघा, आता मी तुम्हाला या ठिकाणी एक एक कपाशी या ठिकाणी मोजून दाखवणार आहे, एक एक कैरी या ठिकाणी मोजून दाखवणार आहे, एक एक बोंड या ठिकाणी मोजून दाखवणार आहे. बघा, आता ही एक डंग आहे. हे बघा, आता ही डंग एका कपाशीचं खोड आहे, इथून हे डंग चालू होते. हे बघा, एकदम पक्की या ठिकाणी हे बोंड होऊन गेलं आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. आणि बघा, आता ह्या एका डिंगला झाल्या 5 कैऱ्या. हे बघा, आता हिला किती बघा, 1, 2, 3 आणि 4. याच्या खालती बघा, 5, 6, 7, इकडे बघा 8. आणि मधल्या साईडने बघा, आता ही जी डंग आहे हिला बघा, हे बघा, हे बघा, इकडं काही रे हे पण बोन आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे बघा, आणि मनी मेकरचं जे बोंड आहे ते असं एकदम टपूरच्या टपूर बोंड आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, इकडच्या साईडने बघा. आणि ह्याची कपाशी आहे मित्रांनो, हे मी तुम्हाला आता पूर्ण या ठिकाणी दाखवतो आहे. अशी उलटी करून कपाशी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. हे बघा, आता तुम्हाला या ठिकाणी बोंडच बोंड, कैऱ्याच कैऱ्या या ठिकाणी दिसणार आहे आणि पूर्ण माल या ठिकाणी पक्का होऊन गेला आहे. हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, एवढे बोंड या ठिकाणी पक्के होऊन गेलेले. बघा मित्रांनो, मनी मेकर जे या व्हरायटी जे खासियत आहे, आता कुठली व्हरायटी असो, कुठल्याही व्हरायटीला जो माल असतो तो माल खालच्या साईडनं माल येतो, परंतु हे जे मनी मेकर आहे, हे मनी मेकर ह्या अशी व्हरायटी आहे की याला खेत खालच्या पातळीपासून तर वरच्या शेंड्यापर्यंत एवढा माल या ठिकाणी येतो आहे. बघा, आता कपाशीला तुम्ही डायरेक्ट शेंड्या बघा, या शेंड्यावरती बघा किती पुड्या आणि किती पाते आलेले आहे, हे बघा. आणि असंच तुम्हाला जिकडं पा तिकडं पुड्याच पुड्या, पातेच पाते या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे बघा. आणि बोंडं तर एवढी येऊन गेलेली आहे कपाशीला, ते पण मी तुम्हाला दाखवले, हे बघा. आणि कपाशीची हाईट जवळपास ते पण बघून घ्या. आणि ह्या पूर्ण प्लॉटमध्ये हे आम्ही मनी मेकर या ठिकाणी लावलेले आहे, हे बघा. मित्रांनो, जवळपास हे जे मनी मेकर आहे, आता हिला लावून जवळपास आपल्याला या ठिकाणी हे 90 दिवसाचं पीक या ठिकाणी होऊन गेलं आहे. आणि या 90 दिवसामध्ये तुम्ही बघितलं कपाशीला अतिशय छान बोंड या ठिकाणी येऊन गेलेले आहे. आणि कपाशीचे जे हाईट आहे ते जवळपास माझ्या डोक्यापर्यंत या ठिकाणी येऊन गेलेले आहे. आणि मी तुम्हाला दाखवलं की एका डंगेला जवळपास 7-8 7-8 5-6 कैऱ्या या ठिकाणी आलेला आहे. एका झाडाला जवळपास आपण समजू शकतो की 60 ते 70 कैरी आपल्याला या ठिकाणी पक्की होताना दिसते. आणि अजून कपाशीवरती जर बघितलं तर पुड्या पात्या एवढ्या लागून गेलेल्या आहे, तर जेमतेम 100 ते 150 बोंड या ठिकाणी पक्कं होणार आहे. मित्रांनो, मनी मेकर ही अतिशय चांगली या ठिकाणी वाण आहे. आता आम्ही बऱ्याच दिवसापासून ही मनी मेकर या ठिकाणी लावतो. आणि बघा, जमीन जी आहे ती एकदम बलडी जमीन आहे. ह्या बलड्या जमीनमध्ये ही मनी मेकर अतिशय आम्हाला या ठिकाणी चांगला माल देते. आणि याचं जे नियोजन आम्ही जे केलं होतं ते जवळपास आम्ही याची लावण जे केली होती ते 6 तारखेला या ठिकाणी लावण केली होती. 6 जूनला याची आम्ही या ठिकाणी लावण केली होती. आणि या कपाशीला आम्ही जवळपास 3 डोस या ठिकाणी खताचे दिलेले आहे. आणि फवारणी जर म्हटली तर मित्रांनो, पोळ्यापर्यंत आम्ही या कपाशीला जवळपास 4 फवारण्या केल्या होत्या आणि पोळ्या झाल्यावरती एक फवारणी केली होती. म्हणजे पूर्ण जर फवारणी जर सांगायची म्हटली तर या कपाशीचा आम्ही जवळपास 5 फवारण्या या ठिकाणी करून दिलेल्या आहे. आणि या कपाशीचा जो अंतर आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे ते आहे 4 बाय 2चं. मित्रांनो, 4 बाय 2चं अंतर या ठिकाणी आम्ही या कपाशी ठेवलेलं आहे. अतिशय चांगली या ठिकाणी कपाशी झालेली आहे. माझ्या डोक्याच्या वरती हे कपाशी या ठिकाणी चालली आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे कपाशीचा जो शेंडा आहे, हे बघा, मी तुम्हाला शेंडा दाखवतो. ह्या कपाशीचा जो शेंडा आहे की खालच्या पातळीपासून तर वरच्या पातळीपर्यंत आपल्याला या ठिकाणी मालच माल बघायला मिळतो आहे. मित्रांनो, कुठल्या कंपनीचा प्रचार करायचा नाही, मला जो या शेतामध्ये जो अनुभव आला, या व्हरायटीचा जो अनुभव आला, ही म्हणजे मनी मेकर आहे, याचा जो मला अनुभव या ठिकाणी आलेला आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो आहे. मित्रांनो, आपल्याला असा जर भरभरून माल घ्यायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी चांगली मेहनत करायची आहे, योग्य फवारणी आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि जेमतेम आता ही जी कपाशी आता आमचा या ठिकाणी पाचवा फवारा होऊन गेलेला आहे आणि आम्हाला आता या ठिकाणी एक सहावा फवारा या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, सहावा फवारा आम्हाला या ठिकाणी का करायचा आहे की आता 15 दिवस झाले या ठिकाणी पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळं आपल्या कपाशीवरती ज्या पातीगळ असतात ते जास्त प्रमाणात होते, तर त्या पातीगळसाठी एक फवारणी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून ही जी कपाशी आहे या कपाशीची माहिती सर्व शेतकऱ्यापर्यंत जायला पाहिजे. आणि या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी असेच नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.